बाप्पा मोरया, मी तुमचा लाडका सागर. तर आज आपण आलोय अ, बहिणीकडे. तर अ, मागे आपण बनवलेला अ, मानवी चिकन.
मालवणी चिकन. <laughs>
तर अ, आज कुठली स्पेशल डिश आहे?
आज तुझी फरमाईश आहे चिक मटन खरडा खायचा आहे, तर मटन खरडा आणि दुसरं म्हणजे ढाबा स्टाईल किमा मसाला.
किमा मसाला.
हो, मागच्या रेसिपीला तुम्ही जो रिस्पॉन्स दिलात त्यामुळे आता मी परत एक मटन रेसिपी दाखवते.
तर
आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पहिला आपण बनवतोय ढाबा स्टाईल किमा मसाला. त्यासाठी आता आपण मट किमा मॅरिनेट करून घेऊया. चला बघूया.
आणि त्यानंतर दुसरा पण आपला मॅरिनेशन असणार आहे ना, तर आपलं
हो, ते हे आहे मटन खरडा आहे, त्याला मॅरिनेशन नाही, त्याला ग्रीन वाटण बनवायचं, ते पण बघूया.
मटन काय ग्रीन वाटण. चालेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि स्किप करू नका, कारण कसं तुम्ही स्किप करणार तुम्हाला प्रोसेस समजणार नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला सुरुवात करूया.
चला, आज आपण बनवतोय मटन किमा मसाला. मग त्याच्यासाठी आपण घेतलं अर्धा किलो मटन किमा. आता त्यात आपण काय काय साहित्य टाकतोय ते बघूया. आता आपण मॅरिनेट करून घेऊया किम्याला. त्यात आता पहिला आपण दही घालूया. तर दही आपल्याला लागणार आहे पाव किलो. पाव किलो दही घालून घ्यायचं. त्यानंतर हा आला आपला गरम मसाला, मटन मसाला, मीठ आपल्या चवीनुसार एक चमचा घातलाय मी मीठ. आता दोन चमचे आलं लसूण पेस्ट टाकून घेतली आपण. हळद घ्यायची आहे अर्धा चमचा, धने जिरे पावडर आणि आपला घरगुती मसाला. मसाल्याचं प्रमाण तिखटानुसार घ्या. यात नंतर आपण फोडणीमध्ये ग्रीन चिली पण टाकणार आहे स्लाइड करून. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ आणि दोन तास तरी कमीत कमी मॅरिनेट करायला ठेवायचं, तर त्याची चव छान मुरते. सगळं आपण एकजीव करून घेतलंय. मॅरिनेट करायला आता दोन तास ठेवायचं. आता आपण पुढची तयारी बघूया. किमा मॅरिनेट झालेला आहे, तर बघूया आता काय काय साहित्य आहे ते. या, हा आपला किमा आहे अर्धा किलो. कांदे घेतले तीन मोठे कांदे, दोन टोमॅटो बारीक चिरून, काश्मीरी मसाला, आलं लसूण पेस्ट, हे गरम मसाले आहेत अख्खे, हा आपला घरगुती मसाला. त्यानंतर मिरची, दोन मिरच्या घेतल्यात, हिरवे वाटाणे आणि कोथिंबीर. आता आपण तेल घेऊया.
चार मोठे चमचे तेल आणि तूप.
तेल आणि तूप. आता आपण यात थोडं तूप घालून घ्यायचं. तुपाने एक चव वेगळीच येते.
तूप पण दोन चमचे ना?
हो. आता आपण गरम मसाले अख्खे टाकून घेऊया. दोन तेजपत्ता, लवंग, काळी मिरी, वेलची हिरवी आणि दालचिनीचे दोन तुकडे. हां, आता आपण यात कांदे घालून घेऊया. कांदा छान परतून घ्यायचा आहे लाल होईपर्यंत. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आवडली तर सागरला नाही तर मला इन्स्टाला टॅग करा कशी होती रेसिपी ते. आणि सागर माझी I D तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईलच, ती बघा आणि कमेंट करा कसं वाटलं, काय वाटली रेसिपी ते एकदा नक्की करून बघा. मस्त. आता आपण दोन हिरव्या मिरच्या टाकूया यात आणि नंतर टोमॅटो टाकायचा. आपण दही घातलेलं मॅरिनेशनसाठी, त्यामुळे आपण लिंबू नाही पिळत आहे याच्यावर, आता लिंबू पण ॲड करू शकता. आता आपण हिरवे वाटाणे घालून घेऊया यात. आता आपण मसाले घालून घेऊया. घरगुती मसाला चार चमचे घालूया. मॅरिनेशनला पण आपण काल घातलेला मसाला, काश्मीरी लाल तिखट एक चमचा आणि आलं लसूण पेस्ट. मॅरिनेशनमध्ये पण आपण घेतलेली आलं लसूण पेस्ट, त्यामुळे आता थोडीच घातली. आता हे मिक्स करून घेऊया. आता आपण मीठ मीठ ॲड करूया. दीड चमचा मीठ घालूया. आता आपल्याला याच्यात पाणी नाही ॲड करायचं, दह्याच्या पाण्यावर ते बरोबर शिजतं आणि छान होतं. पाणी टाकलं तर चव उतरते. आता आपला मटन किमा रेडी झालेला आहे, तर बघूया. आणि आता आपण घेऊया लगेच मटन खरड्याची रेसिपी बघायला. हां, हो, मटन खरडा.
मटण खरडाची ना?
आता आपण मटन खरड्यासाठी मॅरिनेशन करणार आहोत, ते बघूया. तर पहिला लिंबू पिळून घेऊया.
मीठ घालूया. हळद टाकून घेतली आता आपण. आता आलं लसूण पेस्ट टाकूया. दीड चमचा आलं लसूण पेस्ट. आता याला आपण चांगला मिक्स करून घेऊया. आता आपण बघूया खरड्यासाठी काय वाटण बनवायचं आहे ते. तर इथे आपण घेतल्या लसणाच्या पाकळ्या, आठ लसणाच्या पाकळ्या आहेत, कोथिंबीर, ओलं खोबरं, मिरच्या जसं तिखट पाहिजे तसं मी ते सात आठ घेतल्यात आणि जिरं. आता हे सगळं आपण मिक्सरला वाटून घ्यायचं पहिला. आता आपण सगळं वाटून घेऊया एकत्र. तर आता आपलं वाटण रेडी आहे. तर वाटण हे असं पाहिजे. आता आपण बनवतोय मटण खरडा. तेल टाकून घेऊया टोपात. आता आपण अख्खे गरम मसाले टाकूया. तेजपत्ता, काळी मिरी, वेलची, दालचिनीचे तुकडे आणि लवंग. आता हे छान गरम झालं की यात कांदा घालूया. आता कांदा घालून घेऊया. कांदा परतला की आपण याच्यात हिरवं वाटण घालायचं. आता आता आपण यात मगाशी वाटलेलं वाटण घालून घेऊया. यात मसाले कुठले ॲड होत नाही, फक्त मिरची, कोथिंबीर त्याचंच वाटण असतं. त्यामुळे तिखट काय तो तुम्हाला मिरचीमध्येच ॲड करायचं. आता मटण ॲड करूया. याला तुम्ही ग्रीन मटण पण म्हणू शकता, खरडा मटण म्हणू शकता. आता आपण एक ग्लास पाणी घातलंय मटण शिजायसाठी आणि आता मीठ घालून घेऊया. एक चमचा मीठ. आता आपण बघूया आपला मटण खरडा शिजलाय की नाही. पंधरा मिनिटं झाली आहेत, शिजत ठेवलाय, बघूया आता. हो, मस्त शिजलेला आहे. हो, छान शिजला, नरम झालाय. कलर पण बघा ग्रीनच आहे अजून पण. चला आता चला आता आपण प्लेटिंग करून घेऊया आणि जेवायला बसूया. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. मटण खरडा, मग काय मटन किमा, कलर किती सुंदर आलाय बघा. थोडंसं गार्निशिंग. आता आहे मालवणी रस्सा पण केलाय, त्याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करा. आपण चिकनची रेसिपी केलेली, जसं वाटण तसं सेम, फक्त मटण घालायचं.
आणि जो रेसिपीची व्हिडिओ नाही बघितली असेल तर मी वरती डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय रेसिपीचं, तर जाऊन बघा ती पण रेसिपी.
अशा प्रकारे आपली मटण थाली रेडी आहे. या जेवायला सगळ्यांनी. आता आपण थाली सागरला देऊया, त्याला विचारूया कसं झालंय मटन खिमा, मटन खरडा.
तर आपण आता टेस्ट रिव्ह्यू करणार आहे, कसं झालंय ते बघूया. आता आपण खाऊन बघूया. तर चला पहिले आपण मटण खरडापासून चालू करूया. तर आपण पाव घेतलाय, तुम्ही पाहिजे तर भाकरी घेऊ शकता, चपाती घेऊ शकता, पाव घेऊ शकता, तुमच्यावरती आहे.
खिम्यासोबत पाव छान लागतो ना, म्हणून आपण खिमा घेतलाय.
हां, खिमासोबत मस्त की लावूया. हम्म, हॉटेलला पण फेल करणारी रेसिपी आहे एकदम, आणि खरंच खूप भारी आहे. आता आपण खिमा टेस्ट करूया.
कसं आहे बोल?
खिमा पण एकदम एवढा भारी झाला म्हणजे तोंडात मेल्ट होते, म्हणजे आपण कॅडबरी खातो ना तसा खिमा झालाय म्हणजे. आणि इतकं सुंदर मसाला, मीठ वगैरे एकदम परफेक्टली, म्हणजे त्या खिम्याला बोलतात ना आपण ग्राइंड झाला लागलाय तसं झालंय. आणि रसा तर तुम्ही माहितीच आहे, रसा तर नेहमी चांगला असतो दीदीचा. तर आपण रसा पण टेस्ट करूया. तुला तुमच्यासाठी मी रसा पण टेस्ट करतो. मला तर रसा खूप आवडतो, कारण कोकणच्या रसामध्ये आपल्या जास्त खोबरं जास्त असतं आणि स्पेशली मला तर खूप आवडतो तो रसा. म्हणून रसा मला काय खायचा असेल चिकनचा या मटनचा तर मी स्पेशली दीदीकडे येतो. आणि हे तुम्ही सगळं ट्राय करून बघा, आणि मला तर खूप आवडलेलं आहे. आता तुम्हाला वाटत असेल तर बहीण आहे म्हणून मी तारीफ करतो असं नाही आहे, तुम्ही स्वतः बनवा आणि कसं झाला टेस्ट ते सांगा मला. आणि मग बाकी कमेंटमध्ये सांगा मला. इन्स्टाला तुम्ही टॅग करा, इन्स्टाला फॉलो नाही केलं असेल इन्स्टाला फॉलो करा, मला फॉलो करा, दीदीला फॉलो करा. चला लवकर लवकर रेसिपी बनवा आणि कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगा. चला.